हॅलो फ्रेंड्स, मी आज करणार आहे sambar. त्यासाठी मी दीड वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे व अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून मी यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर टाकणार आहे व लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकणार आहेत व याला कुकरची शिट्टी करून घेणार आहेत. इथे मी चिरून घेतलेला आहे बटाटा, कोथिंबीर, गूळ, चिंच, शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, आलं लसूण खोबरं पेस्ट व चिर बारीक चिरलेला कांदा व कढीपत्ता. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे व त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, जिरे टाकले, मोहरी टाकली व चिरलेला उभा चिरलेला कांदा टाकला. आता हा कांदा आपण चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला कांदा परतत आला की मी यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकणार आहेत. शेवग्याच्या शेंगा यामध्येच टाकल्याने त्या चांगल्या वाफवून निघतात व डाळ आपली शिजलेली आहे, त्यामुळे शेंगा लगेच टाकल्या की त्या तेलात चांगल्या परतवून निघाल्या की लगेच शिजतात. यामध्येच आपण बटाटा देखील टाकणार आहोत. बटाटा व शेवग्याच्या शेंगा शिजून निघतात. टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटो चांगला परतून घेणार आहोत. बटाटा टाकलेला आहे. आपण यामध्ये भोपळा देखील टाकू शकतो. बटाटा टाकणार आहोत आपण आता यामध्ये. अशा प्रकारे सर्व ज्या तुमच्या व्हेजिटेबल भाज्या असतील त्या आपण यामध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून त्या लगेच शिजतात. चिंच व गुळाने सांबरला खूप छान टेस्ट येते. भोपळा देखील टाकला की खूप छान टेस्ट येते. आता तुमच्याकडे जर अवेलेबल भोपळा असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. मध्ये थोडीशी जागा करायची व त्यामध्ये आता आपण एक स्टार फूल टाकलेला आहे. तुम्ही पाहू शकता स्टार फूल टाकलेला आहे. आता आपण यामध्ये दालचिनी टाकलेली आहे. दालचिनीच व आमसूल टाकलेला आहे. लसूण खोबरं आलं ची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे. चिंच टाकलेली आहे. सगळीकडून सगळं परतून घेतल्याच्या नंतर आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे व गूळ टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे.
सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण
शिजवलेली डाळ आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत.
डाळ सगळीकडून मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाहू शकता. हा कलर येण्यासाठी तुम्हाला फोडणीमध्ये परतताना मसाला टाकतो त्यावेळेला गूळ टाकायचा आहे व तो चांगला विरघळवून घ्यायचा आहे. त्यामुळे सांबरला अशी खूप छान कलर येतो व टेस्टही छान लागते. आता मी इथे सुहानाचा sambar मसाला घेतलेला आहे. छोटी पुडी मी अख्खी यामध्ये टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व अशा प्रकारे आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अशा प्रकारे आपलं sambar तयार झालेलं आहे. पाच ते दहा मिनटं उकळी येऊन द्यायची आहे व इडलीसोबत किंवा डोशासोबत आपण हे sambar खाऊ शकतो. खूप छान टेस्ट येते. चवीनुसार आपण इथे मीठ टाकणार आहोत. मी मोठं मीठ टाकलेलं आहे. अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे व जास्त पुन्हा एकदा थोडासा गुळाचा तुकडा मी यामध्ये टाकलेला आहे व वरून कोथिंबीरीचा थर दिलेला आहे. अशा प्रकारे आपलं छान sambar तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे व तरी देखील आलेली आहे. न काही वेळेस आपल्याला वरून फोडणी द्यावी लागते, सांबारची सगळी तरी निघून जाते. त्यासाठी कमी फ्लेम ठेवायचा आहे व कमी फ्लेमवरच sambar उकळवून द्यायचा आहे. मग त्याची तरी कायम राहते. बऱ्याच वेळा सांबारची तरी निघून गेलेली असते. अशा प्रकारे आपलं sambar तयार झालेलं आहे.
इडलीबरोबर हे sambar खूप छान लागते. तुम्ही एकदा टेस्ट करून पहा. Thank you.